नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज ना आपण मस्त असे पौष्टिक kharikkhobryacheladoo कसे बनवायचे हे बघणार आहोत. आता थंडी सुरू झाली आणि थंडीमध्ये मस्त असे पौष्टिक मुलांसाठी मुलांना खाण्यासाठी kharikkhobryacheladoo ची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना चार किलो पूर्णपणे खारीक आणि खोबऱ्याचं असं मी हे गिरणीतून दळून आणलेलं आहे. आणि हे बघा असं दोन किलो खारीक आणि दोन किलो खोबरं होतं. खारकातल्या बिया काढल्या, एक दिवस उन्हामध्ये वाळायला घातले आणि खोबऱ्याचे बारीक काप करून हे गिरणीमधून असं बारीक याचं बारीक असं करून आणले. तर आता ना ह्याला याची आपल्याला चाचणी घ्यायची. तर त्यासाठी ना सगळ्यात आधी आपल्याला मेथ्या भाजून घ्यायच्या. तर इथं वजनी प्रमाणात घेतले तर शंभर ग्रॅम मेथ्या आहे, ह्यांना आपल्याला अशा भाजून घ्यायच्या. ह्या भाजताना खूप जास्त डार्क नाही करायच्या, नाहीतर मग एकदम मेथीचं एकदम असं कडू कडू जळाल्यासारखा वास येते. बघा अशा प्रकारे भाजून घ्यायचा आणि बाजूला काढून घेतल्या. तर आता थोडंसं तूप घालून ना यामध्ये मी बदाम तळून घेते. बदाम तुमच्या आवडीप्रमाणे घाला, खूप जास्त असेल घरामध्ये तर जास्त घातले तर एकदम असे पौष्टिक लाडू तयार होते. तर इथं मी अंदाजेच बदाम घेतलेले आहे आणि हे आता तळून झाले, एका बाजूला काढून ताटामध्ये काढून घेऊया. आणि थोडेसे काजू होते ते काजू आपण इथे तळून घेऊया. तर आता इथं काजू चांगले तळून झाले, हे ना मी आता बाजूला काढून घेते. आणि याच तुपामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर वजनी प्रमाणात म्हणायला गेलं तर शंभर ग्रॅम इथं मी डिंक घेतलेला आहे आणि डिंक असं चांगला फुलवू द्यायचा. हे बघा मस्त असं सगळं डिंक चांगलं छान असं फुलून वरती आला. आता ना आपण हे सगळं ना याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये काढून घेते, तोपर्यंत इथं ना तूप गरम करायला ठेवायचं. तर इथं वजनी प्रमाणात म्हणायला गेलं तर एक किलो तूप यासाठी मी इथं घेतलेलं आहे. चार किलो मिश्रणासाठी आपण इथं एक किलो तूप घेणार आहोत. आणि तूप ना छान असं गरम होऊ द्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला एक किलो किसलेला गूळ घेतला आहे. आणि आता तूप चांगलं गरम झालं की यामध्ये ना गूळ घालायचा आणि हा गूळ ना आपल्याला या तुपामध्ये असं चांगलं विरघळून घ्यायचा. याची चाचणी जर म्हणायला गेलं ना, याच्याशी चाचणी नाही आहे, पण ना आपल्याला फक्त यामध्ये आपल्याला असा गूळ चांगला असं विरघळेपर्यंत याला हलवत राहायचं.
आणि खूप असं गरमही करायचं नाही. हे बघा आता मी इथं मेथ्या आणि डिंकाचं बारीक मिश्रण करून घेतलं आणि हे लगेच ना आपण ह्या मिश्रणामध्ये लगेच घालून घेऊया. आणि हे बघा आता याला ना सतत हलवत राहायचं, नाही तर काय होतं गुळ ना खाली तळाला चिकटतो, त्यामुळे ना याला असं सतत हलवत राहायचं आणि गूळ असं चांगलं यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. तरी बघा गूळ ना पूर्णपणे तुपामध्ये चांगला विरघळला जातोय. खूप याला अशी कडक चाचणी येऊ द्यायची नाही, नाहीतर मग काय होतं गुळाची ना अशी कडक गूळ दाताखाली असं चेपल्यासारखं होतो. आता हे बघा हे ना आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं. ओतताना ना थोडंसं सावधगिरीने ओतायचं, कारण गूळ खूप गरम असतो, चटका खूप बसतो गुळाच्या पाकामुळं. आणि हे आता आपल्याला ना यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला मी झारीच्या साहाय्यानेच याला हलवून घेते. आता हे ना पूर्ण एक सारखं हलवत हलवत आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि ही प्रोसेस करताना थोडंसं फास्ट करायचं, कारण तो पाक ना पूर्णपणे त्या मिश्रणामध्ये एकजीव झालेला पाहिजे, मगच ते लाडू छान असे वळले जातात. आता ना झारीनं असं चांगलं हे करता येईल ना, तो मी ना उलथण्याने याला हलवून घेते, म्हणजे ना चांगलं असं एकसारखं ते मिक्स होईल. आणि लाडू बांधताना ना तीन ते चार जणांची मदत घ्या, कारण गरम गरम असतानाच ते लाडू छान वळले जातात आणि नंतर ना असे चांगले वळले जात नाही. जर जवळ कोणी असेल तर लाडू बांधताना सोयीचं पडेल. तर इथं आम्ही तीन ते चार जणी लाडू बांधण्यासाठी होतो. तर आता आहे ना हे सगळे असे लाडू मी पटापट वळून घेणार आहोत. ही रेसिपी ना माझ्या बहिणीची रेसिपी आहे, कारण तिच्या मिस्टर ना फौजी आहे आणि त्यांना आम्ही दरवेळेस देण्यासाठी हे लाडू असे बनवून देतो. आणि आताच फौजी सुट्टी ड्युटीवरती गेले, त्यांसाठीच हे लाडू बनवले होते. तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली आणि एकदम अशी परफेक्ट अशी रेसिपी आहे, अजिबात न चुकणारी. तर आता ना सगळे लाडू असे पटापट वळून तयार होतात, कारण चार जणी असल्यामुळे ना पटपट बनवून तयार होतात.
गुळाचं आणि तुपाचं प्रमाण एकदम व्यवस्थित घेतल्यामुळे लाडू बनवायला एकदम सोपे जातात खूप. हे बघा, सगळे असे लाडू आपल्या इथं वळून तयार होत आहे. तर एका ताटामध्ये पूर्णपणे लाडू तयार झाले. आता आपण दुसऱ्या ताटामध्ये बनवायला घेऊया. आणि असे इथे दोन ताट पूर्णपणे भरगच्च भरून हे लाडू तयार झाले. आणि अशा प्रकारे खारीक खोबऱ्याचे लाडू तयार झालेला आहे. आवडले तर लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.